जस जसं पुढे होईल प्रकरण जाईल तस तस या कोचिंग क्लासवर काय काय धंदे होतात हे सुद्धा पुढे येईल मी आदरणीय देवेंद्र भाऊला विचारणार आहे आणि त्यांच्याकडून कसल्याही परिस्थितीत या प्रकरणात एसआयटी नेमून घेणार आहे तरच या आमच्या भगिनीला न्याय मिळेल ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच्या तीन लोकांचे सीडीआर काढणं फार आवश्यक आहे जेवढे प्राध्यापक जिम्मेदार आहेत तेवढच त्या प्राध्यापकाला राज आश्रय देणारा सुद्धा व्यक्ती जिम्मेदार आहे परवा दिवशी आपल्या या बीड जिल्ह्यात पुन्हा संबंध माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आणि एक फार मोठा उच्चागुरु जो स्वत उज्वला किरण नावाने कोचिंग क्लासेस घेत होता उमा उमा किरण उमा किरण परवा दिवशी ही घटना बाहेर आली त्यावेळेस कळालं की एका आपल्या भगिनीला एक वर्षापासून तिचा लैंगिक क्षण केला जातो एक वर्ष आमची ती बघणी लैंगिक क्षण सगळं सहन करते आणि करणारा हा जो व्यक्ती आहे तो या कोचिंग क्लासचा मालक आहे एक नाही दोन व्यक्ती आहे विजय पवारचं नाव आहे आणि खाटोडे नावाचे एक दोन छाटोकर यामध्ये बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत कि ज्या गोष्टी आपल्याला सुद्धा अवगत असायला पाहिजे या पवारनी अनेक छोटे छोटे क्लासेस आपल्या स्वतःच्या पैशाच्या जोरावर दबावावर या बीड जिल्ह्यातून बंद केले आणखीन काही के माहिती आपल्याला देतोय रात्री गुन्हा नोंद झाला गुन्हा नोंद झाला त्या दिवशी अकरा वाजता इतले स्थानिक से आमदार संतीप क्षीरसागर या आरोपी सोबत होते पुलिस तपास आवश्यक है ते का होते काय कारण है काय तेंची कनेक्शन है फाइनेंशियल है नॉन फाइनेंशियल है क्लासमेट है क्लासमेट है का नीमक खूप दिवसापासून या गोष्टीची चर्चा या क्लासेसच्या बाबतीत दबून होती इथं मुलीवर अत्याचार होतोय लैंगिक अत्याचार होतोय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार होतोय आणि हे होत असताना फक्त आपली इज्जत वेशीला टांगली जाऊ नये म्हणून अनेक कुटुंबातल्या लोकांनी भ्र म्हणून सुद्धा अशा प्रकरणावर आवाज उठवला नाही किंवा आजही असे प्रकरण त्यांच्याकडनं चालू झाले असतील अशा अनेक भगिनी आमच्या असतील की ज्यांचा छळ यांनी केला पण त्यांनी एक अक्षराने सुद्धा पुढे कुठे आले नाहीत का तर आपली इज्जत बरी शेवटी इज्जतीला सगळेजण घाबरतात अशा माथेपुरू प्राध्यापक होऊ शकतो हाच माझ्यासाठी एक फार मोठा विषय आहे आज ज्यावेळेस मी माझ्या त्या भगिनीच्या वडिलांना जाऊन भेटून आलो त्यांच्या वेदना पाहिल्यानंतर स्वाभाविकच ज्या कुटुंबात असं घडतन आपली मुलगी आपल्या समोर त्यावेळेस असते आणि तिच्यासोबत एक वर्ष लैंगिक त्रास झाल्यानंतर त्यांची जी भावना आहे ती माझ्या सारख्याला तर सहन झाले इतक्या नीच व्यक्तीला किती आमदार शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष करतो म्हणजे याचे किती आतले यांचे कनेक्शन आहेत याचा विचार सुद्धा आज माध्यमांनी करणं गरजेचं आहे या राजकीय आश्रयामुळ या कोचिंग क्लासेस मध्ये अनेक आमच्या भगिनींचे लैंगिक शोषण केलं जात याच्यासाठी मी उद्या अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आमच्या भगिनीच्या त्या वडिलांनी सुद्धा ठरवलंय की मागणी करणार आहेत पोलीस अधिक्षण कर पाच हजार मुलं या कोचिंग क्लासेस आणि या पाच हजार मुलांमध्ये किती जणांचं लैंगिक शोषण झालंय किती जण आपल्या इबरतीला घाबरून आहेत किती जण सोडून गेलेत आणि याला कारण मात्र दोनच व्यक्ती आणि तिसरा व्यक्ती जो याला राजकीय आश्रय देतो म्हणून या सर्व प्रकरणाची एस आय टी करणं गरजेचं आहे जे खरंय ते बाहेर येणं गरजेचं आहे आणि जेवढ्या काही भगिनीवरती या नराधामान लैंगिक अत्याचार केलाय त्याला सुद्धा वास्को मध्ये फाशीची शिक्षा आहे ती दिली गेली पाहिजे म्हणजे या नराधामाचा असा काय प्रकार आहे कि अनेक नेत्यांसोबतचे फोटो दाखवायचे आणि तो किती जवळचा आहे या पद्धतीने विषय करायचा आणि त्यातून आपली आर्थिक बाजू सबळ करून का आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहित असेल कि या कोचिंग क्लास चालवणाऱ्या पवार प्लॉटिंगचा धंगत कसा आला आता जे स्कूलचं बांधकाम त्याच चालू आहे ते रेड झोन मध्ये कसं चालू आहे रेड झोन मध्ये एखाद्या सामान्य क्लासिंग कोचिंग क्लासेस घेणाऱ्या प्राध्यापकाला रेड झोन मध्ये बांधायची परवानगी मिळते कशी याच्या मागे नक्कीच तुम्हाला राजकीय आश्रय वाटत नाही जर ते राजकीय आश्रय असेल तर तो नेमकं काय आहे तो आर्थिक आहे का आणखीन याच्यातून काही वेगळा आहे जस पुढे होईल प्रकरण जाईल तस तस या कोचिंग क्लासवर काय काय धंदे होतात हे सुद्धा पुढे येईल कदाचित हे आपल्यापैकी अनेक जणांना माहिती असतील पण जाऊ द्या आपल्याला काय करायचंय हे थोडं आपल्यासाठी महत्वाचं आहे म्हणून आपल्याकडून विषय तो गळाला जाऊ शकतो पण माझे हात जोडून विनंती आहे असेच नराधाम आहेत की ज्यांच्या अशा प्रकारामुळं आज भगिनी सुरक्षित नाही मी आदरणीय माननीय मुख्यमंत्र्यांना विचारणार आहे की नवीन एस पी आल्यानंतर या बीड जिल्ह्यामध्ये सर्व काही अलमेद होणार असा आपल्या सगळ्यांचा समज होता मी आदरणीय देवेंद्र भाऊला विचारणार आहे आणि त्यांच्याकडून कसल्याही परिस्थितीत या प्रकरणात एसआयटी नेमून घेणार आहे तरच या आमच्या भगिनीला न्याय मिळेल नाही तर रोज अशा आपल्या भगिनी आपला या नराधाबांच्या हाती पडतील आणि त्यांचा संबंध आयुष्य बर्बाद करतील आज त्या भगिनीच्या वडिलांनी डोळ्यात अश्रू आणून काय सांगितलं म्हणजे माझ्या आमची अवस्था माझ्या मुलीनी पाहिल्यानंतर तिला असं वाटलं की आता आम्ही आमच्या जीवाचं काहीतरी पुरावया करतोय इज्जतीसाठी म्हणून मी हिंमत करून पोलीस स्टेशनला या ठिकाणी जाऊन खरं आहे ते सगळं काय सांगितलं कुणाच्या घरात आपल्याला ह्या सर्व गोष्टी व्हाव्यात असं वाटत एक महत्वाचं आहे ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच्या तीन लोकांचे सीडीआर काढणं फार आवश्यक आहे त्यात जो राजकीय आश्रय देतो तो आणि हे दोन्ही प्राध्यापक आणि आता सुद्धा ज्या पद्धतीनं तपास चाललाय मी जी काय माहिती घेतली एस पी तो तपास या नराधवांना कन्व्हिक्शनला लिहील असं मला प्रथम दर्शनी तर वाटत नाही दुर्दैव बघा या प्रकरणांचं नाव आपल्या खानदानाचं नाव पूर्णपणानं बदनाम होऊ नये म्हणून तर पुढे सुद्धा येऊ शकत नाही म्हणून माझी विनंती आहे की अशा नराध जेवढे प्राध्यापक जिम्मेदार आहेत त्या प्राध्यापकाला राज आश्रय देणारा सुद्धा व्यक्ती जिम्मेदार आहे त्यांचे सीडीआर काढणं सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे तुझ्या आईचे वडील एस पी ऑफिसला जाऊन वेगळ्या तपासाच्या बाबतीमध्ये ते स्वतः खुद त्यांच्या अधिकारात ते निवेदन करतील एक महत्वाची गोष्ट आहे खर तर इथं आपल्या जिल्ह्यात ग्रामीण भागातून शिक्षणासाठी शहरात येणाऱ्या गोर गरिबांच्या लेकरांना फीस कमी करण्याच्या आमिष दाखवून वाम मार्गाला ला लावण्याचे काम सुद्धा या ठिकाणी पूर्वक मी आपल्याला सांगतो मी जस बोलतो जबाबदारीपूर्वक मी कधी आयुष्यात युटर्न घेतलेला नाही जे बोललोय ते बोललोय ते पुरावा सहित येणाऱ्या काळात आपल्याला दिसत पवार सारख्या एजंट मार्फत केलेल्या तक्रारीचे दहा पंधरा फोन एजंट मार्फत दहा पंधरा फोन तिच्या आईवडला गेले पालक इज्जतीसाठी मीडिया समोर यायला ना तयार नाही ते आमचे नाव ओपन करू नका या अटीवर आम्हाला माहिती म्हणजे किती जण असतील तीन दिवसामध्ये जर वीस फोन एक भगिनी आपल्यावर अत्याचार होतो म्हणून पुढे येते पोलिसांकडे जाते तक्रार देते त्याच्यानंतर आई वडिलांना फोन येतात ते फक्त आमचं नाव ओपन करू नका आम्ही आपल्याला माहिती देतो हा किती भयंकर प्रकार आहे कुणी करावा इथल्या आमदाराला त्याच्या फायनान्शियल पार्टनरला शोधतात यामध्ये माझ्याकडून निवेदन संपलंय मी उद्याच माननीय मुख्यमंत्री मोदयांना ची मागणी यात करणार आहे महिला आय पी एस अधिकारी यांच्या माध्यमातूनच या किरण पवारांच्या विजय पवार विजय पवाराच्या त्यांच्यावर राजकीय आश्रय असणाऱ्या स्थानिक आमदाराचा आणि एकूणच कोचिंग क्लासेसच्या बाबतीमध्ये चौकशी होणं गरजेचं त्या कोचिंग क्लासच्या मालकाच्या मुलीला दोन टर्म मध्ये तीनशे तीनशे मार्क पडतात फायनल लाईनल ला दोन्हीच टोटल मिळून सातशे मार्क पडते म्हणजे मध्ये जे नीटचा घोटाळा ज्या ठिकाणी संबंध देशभर आपल्याला पाठवून आला याच्यात सुद्धा हे सामील जबाबदारीपूर्वक बोलतोय माझं निवेदन इथं संपलंय आणि माझी एवढीच हात जोडून कळकळीची विनंती आहे आपल्या सर्वांना मा। आपलं माध्यम लोकशाहीमध्ये चौथो स्तंभ आहे मी एकशे पन्नास दिवस अनुभव आहे आणि एकशे पन्नास दिवसानंतर मी बोललोय हात जोडून आजही बोलायची अशी घटना झाली नसती तर कदाचित मी आजही बोललो नसतो पण आपल्या घरातली की आपला मुलगी आपल्या घरातली आपली बहीण आपली आहे समजून तिला न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा एवढीच हात जोडून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे धन्यवाद राईट हँड आपल्याला तेच सांगितलं ना की संदीप शिरसागर आणि या दोन्ही आरोपीचे सीडीआर काढा ज्या दिवशी ही घटना एफ आय आर घडली त्यावेळेस अकरा वाजता हे संदीप क्षीरसागर त्या कोचिंग क्लासेसच्या तिथं होते ते स्पॉट आयडेंटिफिकेशन सुद्धा काढता येतं पोलिसांनी ठरवल्यावर ते सुद्धा निघेल

या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्र्यांना आणि आदरणीय अजितदादांना शिंदे साहेबांना स्वतः सांगेल याबाबत या अधिवेशनामध्ये या या तरी अशा कोचिंग क्लासेसवर कुठेतरी शासनाचा अशा प्रकारे कुठल्याही भगिनीचा लैंगिक अत्याचाराला बळी पडू नये इतकी सुरक्षा त्या कोचिंग क्लासेस मध्ये असली पाहिजे फीसच्या बाबतीत एक फॉर्मेट असला पाहिजे बाबतीत बोल

एक वर्ष ते एक वर्ष कुणाकुणाला माहित होत त्या एक वर्षात आणखीन पुन्हा पुन्हा अत्याचार झाले या मुलीला कुणी यात ढकललं या सगळ्या गोष्टी यायला नको त्याच्याकडे पोलीस प्र, प्रशासन कुठं पाहत ज्या पद्धतीनं ही अटक झाली आहे किंवा स्टेज केली गेली आहे सीट मधले असणारे लोक पत्रकार जातात अटक करतात त्या सगळ्या झालेली नाहीच ही अटक झालेली नाही हे सरेंडर झाले सेंट्रल गव्हर्नमेंटने ना कोचिंग क्लासेस रेग्युलेशन बिल दोन हजार चोवीस आलं त्याच धर्तीवर महाराष्ट्राचं दोन हजार अठराचं बिल होत पण या क्लासेस मध्ये त्याला विरोध केला त्या बिलचा जर अभ्यास केला तर ज्या विद्यार्थ्यांना ते कोचिंग क्लास मध्ये सोडायचे त्यांची लागते त्या क्लास हा नियम याच्यासाठी पण आपण आवाज होतो नक्की साहेब ज्या दिवसापासून पाहत असाल की ज्या घटना समोर येत आहेत मध्ये अनेक नेते जे आहेत ते मध्ये आले जे बीबीच्या डेटापासून होत होते ते मात्र या प्रकरणामध्ये बेल पुढे लक्षात घ्या त्या प्रकरणामध्ये नेमका त्यांना न्याय कुणाला द्यायचा होता कुणाचं फक्त मंत्रीपद काढायचं होतं हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा आज त्यापैकी एकही माणूस एकही नेता एवढी मोठी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली असताना ब्रश शब्दांना बोलत नाही लाज नाही वाटत अरे आमचं तर तुम्ही सगळं काय काढायचं ते सगळं काढलं ना आम्ही अप्पा राहिलो पण एखादी बीड जिल्ह्यामध्ये आपला एक आपला तिच्यावर अत्याचार होतो ते बाहेर येतं बाहेर आलेल्या प्रकरण नंतर पैशावाले कोचिंग क्लासेस आहेत पण बरंच काय कोण कस आहे कोणावर आहे कुणाच्या जवळचे बोलायचं का नको मग सगळे का सोयरे ह्या सगळ्या गोष्टी येतात ना पण एक कुणी लोकप्रतिनिधी असला तर कमीत कमी त्याच्या अंगात मरेपर्यंत न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड असली पाहिजे त्या भूमिकेतून आज मी इथ आलेलो धन्यवाद